हॅलो बच्चू, की हालचाल? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक घेऊन आलेलो आहे. टॉपिक तर काही नाहीच आहे आज. आज फक्त तुम्हाला एक अपडेट देतोय. काय अपडेट देतोय की एक हप्ता म्हणजे मागच्या रविवारी मी शेळ्यांमागं आलो होतो तेव्हा 2 व्हिडिओ टाकले होते. या रविवारीसुद्धा मी शेळ्यांमागं आलो आहे आणि आजसुद्धा 2 व्हिडिओ टाकणार आहे. पण एक व्हिडिओ उद्या येईल. तो व्हिडिओ कोणता असेल? ब्रीडर कायम कळपामध्ये ठेवण्याचे तोटे काय काय असतात, त्याच्यापासून काय फायदा होतो का आणि त्या तोट्यांमुळे आपलं केवढं नुकसान होतं, किती नुकसान होतं, तो व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर तो असेल एक नंबरचा टॉपिक. तर तुम्हाला फक्त एक अपडेट देण्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की आज आहे रविवार, या हप्त्यात काय काय घडलं ते तुम्हाला सांगणार आहे. मी शेळीपालनाव्यतिरिक्त काय करतो तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि या सगळ्या आपल्या शेळ्या तुम्हाला दाखवतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो आणि एंडही करतो. तर चला तर मग मित्रांनो बघून घ्या, आता सध्या शेळ्या वडील चारतायत आणि सध्या सगळ्या शेळ्या गाभणही आहेत. आपली फक्त एक चिचुंद्री सोडली तर, कारण आपण तिला अल्बोमार पाजून उलटवलेलं आहे. बाकीच्या सर्व 2.5-3 महिन्याच्या गाभण आहे, काही 2 महिन्याच्या गाभण आहे आणि सगळ्या शेळ्या जवळपास आता आटलेल्या आहे. फक्त 2 शेळ्या दूध देत आहेत, त्या लेट लागवड झालेली आहे, म्हणजे 15-20 दिवस महिना झाला असेल त्यांना लागून. तर असा काही विषय आहे. एक आहे दूधगंगा आणि एक आहे ती सचिनची बकरी. अशा 2 बकऱ्या अजून रिकाम्या आहेत आणि ही बकरी आत्ताच ताजी वेलेली आहे. बाकी तुम्हाला सगळं माहितीच आहे, बकरी म्हणजे ही आपली राधा. चला तर मग मित्रांनो तुम्हाला अपडेट देतो काय काय घडलं या हप्त्यामध्ये. तर सर्वप्रथम मित्रांनो हा हप्ता जसा कटला तर ओके ओकेच कटला. जवळपास यूट्यूबवर आपले सबस्क्रायबर चांगले वाढत आहे, 15,600 काहीतरी सबस्क्रायबर झालेले आहे. लवकरच 20,000 करा, लवकर 20,000 करा. माझा फायदा आहे त्याच्यामध्ये आणि तुमचाही फायदा आहे. नवीन नवीन टॉपिक तुम्हाला भेटत राहतील या चॅनलवर आणि जेवढे काही नवीन लोकं जोडले जातील त्यांनासुद्धा नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. खूप काही शिकायला मिळतं या चॅनलवर. तर बघा या सगळ्या शेळ्या आहेत आपल्या. या हप्त्यामध्ये मी जवळपास लगातार मी ट्युशनवर जात होतो. मी शेळी पालनाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांचे ट्युशन घेतो, परंतु आता सध्याच काही बॅचेस चालू नाही, फक्त मॅनेजमेंटचं काम माझ्याकडे आहे या हप्त्यात. तर बरेचसे फोन आले असेल मला, तर काहींसोबत 2-5 मिनटं बोललो, काहीसोबत बोललो नाही, काहींची फोन उचलले नाही. त्याबद्दल खूप खूप मनापासून सॉरी मागतो, कारण वेळ मिळत नाही कधी कधी, तर मॅनेज करावं लागतं थोडंफार. कधी कधी मी कोणाला कोणाला जवळपास रिटर्न कॉलही केला, काहींना नाही केलं झाला किंवा मग काहींना सांगितलं संध्याकाळी करा, तर त्यांचा काही आला नाही. बाकी शेळ्या बघून घ्या, एक नंबर मित्रांनो, आपल्या शेळ्या खूप हुशार आहेत. बघा कशा चाल, बिगर आवाज दिल्याचं तुम्ही बघितलं असेल, मी तिथून इकडं आलो, त्या माझ्या मागे मागे आले. तर बऱ्याचशा लोकांची फोन उचलले जात नाही आहे, त्याबद्दल खूप मनापासून सॉरी सगळ्यांचंच. थोडा कामाचा व्याप असतो, तुम्ही थोडं समजून घ्या. काही काहींना इग्नोर केल्यासारखं बोललो असेल तर त्यावेळेला कामात असेल, काही काहींना खरंच मदत लागेल असेल तर त्यांना बोललो मी, 2-5 मिनटं खरंच बोललो. बाकी आता सध्या शेळ्या सगळे वडील चारताय. हीच या हप्त्यातली अपडेट होती. तर शेळीपालनाव्यतिरिक्त मी ट्युशन करतो, कॉलेजही करतो आणि शेळीपालन तर जबरदस्तपणे चालूच आहे आणि ते कधी बंद होऊ शकत नाही. तर ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला असेल की मी शेळीपालन बंद करतोय आणि त्यांना वाटलं असेल की मी शेळीपालन खरंच बंद करणार आहे, तर त्यांनी तो व्हिडिओ पूर्ण बघितलेला नाही. तर त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी तो व्हिडिओ पूर्ण बघा. बाकी शेळ्या बघू शकता, या शेळ्यांच्या अंगावरली कांती तुम्हाला फिरस्तीमध्येच अशी दिसेल. बंदिस्तमध्ये थोडे प्रॉब्लेम येतात आणि बंदिस्तामध्ये पहिल्यापासून बंदिस्त ठेवावं लागते. जशी पैदा झाली तसं ते पिल्लू बंदिस्त असलं तरच ते पिल्लू सक्सेस होतं बंदिस्तमध्ये, नाहीतर फिरस्ती शेळी बंदिस्त करायला खूप म्हणजे खूप अडचणी येतात. 6 महिने वर्षभर टाईम लावा लागतो तेव्हा होता त्या बंदिस्त. बाकी बघू शकता, ब्रीडर कायम कळपात ठेवण्याचे तोटे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच आपला ब्रीडर हा विक्री आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. दिलं नाही मी, गिऱ्हाईक भरपूर लागलं, कोणी 25ला मागतंय, कोणी 28ला मागतंय. मी 28,000 रुपये सांगितलेले होते. तर बघू काय होतं काय नाही ते. ही आपली होंडा बघू शकता, यावेळेस 3 पिल्लं देणार आहे असं वाटते मला. बघू काय होतं काय नाही ते. शेळ्या वेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक शेळीचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवर. बाकी मस्तपैकी आता चाललो मी शेळ्या चारायला. इकडे थोडं पडीत रान आहे, इकडे चाललो. तर अशी काहीतरी अपडेट द्यायची होती आणि पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून घ्यायचे आहे. त्यानंतर शंकरवर एक स्पेशल चॅनल आपण खोललेलं आहे, तर त्या चॅनलची लिंक खाली मी कमेंटमध्ये दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. तर ज्याला ज्याला बैलगाड्याचे व्हिडिओ पाहायला आवडतात किंवा शंकरचे व्हिडिओ पाहायला आवडतात त्यांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कृपा करून ज्याला सबस्क्राईब करा वाटलं त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लवकर त्या चॅनलवर पण 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून घ्या. बाकी तुम्हाला हरण वगैरे दाखवतो मी, तर तुम्ही बघू शकता तिकडे किती हरणा बसलेले आहेत. मस्त. आता मी आलो तो सगळ्या पळतील, तुम्हाला दाखवतो मी आता. फौज कशी आहे नक्कीच कमेंट करून सांगा, तुम्हाला मजा येईल फौज बघायला, कारण आपल्या शेळ्यात आहेच तशा बघा.